Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा व मजेचा जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. तर मी माझ्या माहेरी आहे आणि आज पप्पांनी आणलेली आहे मुंडी आणि पाय. तर मुंडी कशी भाजायची आणि कशी साफ करायची घरच्या घरी, पाय देखील कसे साफ करायचे घरच्या घरी, हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. जे नॉनव्हेज प्रेमी आहे तर त्यांना माहीतच आहे की बकऱ्याची मुंडी आणि पाय खायला किती छान लागतात, परंतु साफ करता येत नसल्याने बरेचदा खाताही येत नाहीत. तर अशा व्यक्तींसाठी मी खास हा व्हिडिओ बनवत आहे. तर इथे पप्पांनी आणली होती मुंडी आणि बकऱ्याचे पाय. तर गॅसवरतीच कशा पद्धतीने ते भाजायचे आणि साफ करायचे हे मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. पूर्वी कसं व्हायचं की चुलीवरती किंवा स्टोवरती हे पाय मुंडी भाजली जायची, परंतु आता बऱ्याच ठिकाणी चुली आणि स्टोव नसल्याने गॅसवरती कशा पद्धतीने आपल्याला भाजता येईल तर तेच मी इथे दाखवलेलं आहे. इथे गॅसवरतीच पप्पा पाय भाजत आहेत आणि पाय गॅसवर असं ठेवायचं आणि त्यानंतर मग त्याचे जे केस आहेत तर ते सुरीच्या साहाय्याने काढायचे. तर एका बाजूला आता दोन पाय झालेले आहेत पूर्णपणे साफ करून आणि दुसरे जे दोन पाय आहेत तर ते इथे भाजत आहेत पप्पा. पायांना भरपूर केस असतात तर ते काढण्यासाठी भाजावे लागतात आणि भाजल्यानंतर सुरीच्या साहाय्याने केस अशा पद्धतीने काढले जातात. तर पाय जर ओले असतील ना तर त्याला राखाडी लावली जाते, म्हणजे ते लवकर लवकर असे भाजले पण जातात आणि व्यवस्थित त्याचे केस पण निघाले जातात. तर पप्पा नेहमीच साफ करत असतात हे पाय आणि मुंडी. मी पण पहिल्यांदाच बघत आहे असं करताना, कारण मी कधी असं बघितलं नव्हतं. पाय भाजून झालेले आहेत तर मुंडी कशी भाजायची ते देखील मी तुम्हाला आता दाखवते. आणि आता इथे मुंडी देखील घेतलेली आहे भाजण्यासाठी. पूर्वी स्टोवरती भाजायचे तर आता इथे गॅसवर घेतले भाजायला, कारण आता स्टोव वापरला जात नाहीये. तर ज्यांच्याकडे स्टोव नाहीये किंवा कोळसा वगैरे नाहीये ना तर ते लोक देखील असं पद्धतीने गॅसवरती मुंडी आणि पाय भाजू शकतात. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, कारण तुम्हाला पण यामधून आयडिया मिळून जाईल की गॅसवरती मुंडी आणि पाय कसे भाजायचे ते. असं भाजण्याचं कारण असं आहे की त्यांना जे केस असतात ना तर ते केस पूर्णपणे काढावे लागतात. तर भाजल्यानंतर त्यावरचे जे केस आहेत तर ते अलगद असे निघतात. भाजून असं सुरीच्या साहाय्याने आपल्याला काढावे लागतात केस. हे काम पप्पाच नेहमी करतात, मला तर काही जमत नाही, म्हणून म्हटलं व्हिडिओमध्ये दाखवूयात, कारण आज पप्पांनी आणलेत पाय आणि मुंडी. झाली ना भाजून?
पाय आणि मुंडी दोन्ही देखील इथे भाजून झालेले आहेत आणि त्यांना स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यावरचे जे कालपटपणा आहे तर तो कमी होतो. पाय आणि मुंडी भाजताना ना खूप असा वास येत असतो, तर जे लोकं खात नाही तर त्यांना तर खूपच जास्त वास याचा आवडत नाही. तर इथे पप्पांनी घेतलेले आहेत पायाचे तुकडे करायला, तर छोटे छोटे तुम्हाला जेवढे पण पीस हवेत त्यानुसार तुम्ही इथे तुकडे करून घ्यायचे आहेत पायाचे. तर आपल्या घरी म्हणजे जास्त करून हत्यार त्या पद्धतीने नसतो, जसं आपण खाटीकडून घेतो खांडून तर त्या पद्धतीने नसतो, म्हणून मग आपल्याला इथे एक ठोक्याऐवजी दोन ते तीन ठोके टाकून पायाचे तुकडे करावे लागतात, कारण ते हाडच असतं आणि हाड थोडंसं टणकच असतं. तर इथे पाय झालेले आहेत तुकडे करून. आता इथे मुंडी घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर मुंडीचे जे कान आहेत तर ते घ्यायचे कट करून आणि त्यानंतर मुंडीचा जो भेजा असतो तर तो आपल्याला अलगद काढावा लागतो, तर तो मागच्या बाजूला असतो, तर व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. इथे ओवी देखील गंमत बघायला बसलेली आहे. अशा पद्धतीने इथे मुंडीचा जो भेजा होता तर तो काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर मुंडीचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यावे लागतात. तर मुंडी थोडी टणकच असते, तर इथे तोडताना थोडा वेळच लागतो मुंडीला, परंतु ज्यांना याची साफ करण्याची माहिती आहे ना तर ते व्यवस्थित साफ करतात. तर इथे पप्पांनी छानपैकी असे मुंडीचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि तुम्हाला पण थोडी जरी आयडिया मिळाली असेल ना तर व्हिडिओला लाईक नक्की करा. बकऱ्याची संपूर्ण मुंडी भाजीसाठी वापरली जाते, परंतु तिच्या दाताखालचा जो भाग असतो ना तर तोच फक्त फेकला जातो, तो वापरला जात नाही. बाकी संपूर्ण मुंडीचे आपल्याला हवे त्या आकाराचे तुकडे करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने इथे मुंडी साफ करून झालेली आहे. मुंडीचे इथे तुकडे करून झालेले आहेत आणि पायाचे देखील इथे तुकडे करून झालेले आहेत. आणि हा जो दिसत आहे तर तो भेजा आहे. तर आपल्याला सर्वात अगोदर आहे ना तर भेजा इथे शिजवून घ्यायचा आहे पाण्यामध्ये हळद टाकून. मुंडीचं जे तुकडे आणि पायाचे जे तुकडे आहेत तर ते मी पुन्हा एकदा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत आणि मी आता ते कुकरला शिजवणार आहे, म्हणजे झटपट होईल. तर चला पहिले मी भेजा घेते पाण्यामध्ये शिजवून. तर इथे हळदीच्या पाण्यामध्ये मी साधारण दोन ते तीन मिनटं भेजा शिजवून घेणार आहे. कुकर ठेवलेला आहे तर त्यामध्ये तेल घेते टाकून. तर पाय जे आहेत तर त्याचा मला खूप जास्त असा रस्सा करायचा नाही आहे, तर त्यानुसारच मी ते तेल घेत आहे. जर तुम्हाला रस्सा करायचा असेल ना जास्त तर थोडं जास्त तेल यामध्ये टाकून घ्या. तर एवढाच मी तेल यामध्ये वापरणार आहे. साधारण दोन ते तीन चमचे मी इथे तेल घेतलेलं आहे. तर त्यामध्ये जे पण तुमच्याकडे खडे मसाले असतील तर ते त्यामध्ये घालून घ्या. मी इथे तेजपत्ता, लवंग आणि दालचिनी घेतलेली आहे टाकून.
यामध्ये आता कांदा घेते घालून. कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला इथे हलवत राहायचं आहे. कांदा गोल्डन ब्राऊन झालेला आहे, तर आता यामध्ये मी वाटण घालून घेते. तर वाटणामध्येच आलं लसूण टाकलेलं होतं, तर आलं लसूणची पेस्ट मी सेपरेट न टाकता आता यामध्ये डायरेक्ट हे वाटणच घालून घेते. रस्सा जास्त करायचा नाहीये, तर वाटण पण मी इथे कमीच घेतलेलं आहे. तर वाटण व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण इकडे छान असं शिजत आहे, तर तोपर्यंत आपल्या इथे भेजा देखील झालेला आहे शिजून. तर गॅस बंद करून घेते. यामध्ये एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर साधारण एक चमचा घातलेली आहे धनेपूड, हळद अर्धा चमचा आणि लाल तिखट तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जेवढं पण तिखट हवं आहे त्यानुसार. तर हा घरगुती लाल तिखट आहे आणि हा रेडीमेड आणलेला होता, तर तो तर्री येण्यासाठी मी घालत आहे. यामध्ये मसाले व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाला व्यवस्थित छान परतला गेला आहे, तर यामध्ये आता पाय घालून घेते. आणि जेवढं तुम्हाला रस्सा करायचा आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. तर मी ते रस्सा जास्त ठेवणार नाही आहे, तर थोडंच पाणी घालून घेते, साधारण अर्धा ग्लास. आणि यामध्ये चवीनुसार आता मीठ घालून घेते. पुन्हा आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून याला साधारण सात शिट्ट्या मी देणार आहे. तर तुमच्या कुकरला जेवढ्या शिट्ट्या लागत असतील पाय शिजण्यासाठी तर तेवढ्या शिट्ट्या देऊन घ्या. मला थोडं पाणी कमी वाटते म्हणून मी अजून घालते यामध्ये पाणी, कारण शिट्ट्या दिल्यानंतर यातील पाणी आटणारच आहे म्हणून थोडं पाणी घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने अगदी सिंपल मी ते पाय बनवत आहे. झाकण लावून घेते मी कुकरचं आणि गॅस फास्ट ठेवते. तर फास्ट गॅसवरतीच मी सात शिट्ट्या देऊन घेणार आहे. तर अशा प्रकारे इथे मी पाय घातलेले शिजत आहेत आणि दुसऱ्या बाजूला मी कुकर ठेवलेला आहे मुंडी शिजत घालण्यासाठी. तर जसं मी पाय शिजत घातलं, ज्या पद्धतीने फोडणी दिली पायांना, अगदी त्याच पद्धतीने मी मुंडीच्या मटणाला देखील फोडणी देणार आहे.
इकडे कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत पाय पण शिजून झाले, तर सात शिट्ट्या झाल्या, तर मी गॅस पण बंद केलेला आहे. आता यामध्ये वाटण घालून घेते. कांदा, खोबरा, आलं, लसूण, कोथिंबीर याचं हे वाटण आहे. कांदा आणि खोबरा छान व्यवस्थित भाजून घ्यायचा आणि त्यानंतर मिक्सरला फिरून घ्यायचा. यामध्ये घातलंय मी धनेपूड, गरम मसाला, लाल तिखट, हळद आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. वाटणाला थोडं तेल सुटायला लागलं की त्यामध्ये मुंडीचं मटण घालून घेऊयात. छान असं इथे मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तर आता यामध्ये मुंडीचं मटण आहे तर ते घालून घेते आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मटण मिक्स केले तर यामध्ये पाणी घेते घालून. जेवढा रस्सा हवा आहे तेवढा पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी इथे दोन ग्लास घातलेले आहे पाणी, अजून थोडं पाणी घालते यामध्ये. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊयात. यावरती थोडी आता कोथिंबीर घालून घेते आणि कुकरचं झाकण लावून याला पण मी सात शिट्ट्याच देणार आहे. इथे कुकरमध्ये मुंडीचं मटण शिजत आहे. तर आता दुसऱ्या बाजूला मी लंगडी ठेवलेली आहे भेजा फ्राय करण्यासाठी. तर अगदी झटपट पाच मिनिटांमध्ये मी इथे भेजा फ्राय करणार आहे. तर लंगडी गरम झाल्यानंतर यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं यामध्ये कांदा घालून घेऊयात. कांदा गोल्डन ब्राऊन रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. या थोडं वाटण घालून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये सर्व मसाले पण मिक्स करून घ्यायचे. गरम मसाला, थोडीशी धनेपूड. आपण अगोदरच हळदीच्या पाण्यामध्ये भेजा शिजवला होता तर थोडीच हळद यामध्ये घालायची आता. आणि लाल तिखट, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि हे पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये जो भेजा होता गरम करून ठेवला होता तर तो घालून घेऊयात. भेजा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यावरती आपण थोडी कोथिंबीर घालून घेऊयात आणि याला पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
अशा प्रकारे इथे झटपट भेजा फ्राय करून झालेला आहे. तर मी गॅस बंद करते. एका बाजूला मुंडीचं मटण शिजत आहे आणि मी आता इथे भात घेतलेला आहे लावण्यासाठी. नुकतंच माझं इथे पाय शिजून झालेला आहे, मुंडीचं मटण शिजतंय अजून, भेजा फ्राय देखील करून झालेला आहे आणि मी भात घेतलेला आहे घालायला. तर आईने तोपर्यंत इथे भाकरी करून घेतल्या होत्या आणि जी भांडी जमा झाली होती तर ती सर्व आईने घासून घेतलेली आहे. तर माहेरी असल्यानंतर हे सुख असतं नाही का माई? हे सर्व रेसिपी आहे ना माझ्या आईकडूनच मी शिकलेली आहे आणि अगदी घरच्या साहित्यांमध्ये झटपट होणाऱ्या रेसिपी आहेत, पण चवीला खूप छान लागतात. तसं तर मला माझ्या आईच्या हातचं सर्वच पदार्थ आवडतात, परंतु आज मी करत आहे, बघू कसे होतात. सांगा का मग कसे झाले ते. पाय पाहू शकता, खूप छान असा रंग आलेला आहे पायाला. तर आता यावरती थोडी कोथिंबीर घालून घेते. मिस्टरांना आता विचारणार आहे पाय कसे झालेत, कसे झालेत, शिजलेत व्यवस्थित. आता इकडे मुंडीचं मटण शिजत आहे आणि एका बाजूला भात. तर मुंडी स्पेशल आलेली आहे जावयासाठी आणि पाय मेन आलेले आहेत ते माईसाठी, कारण माईने बरेच दिवस झाले पाय नव्हते खाल्ले.
में आते हैं, लेकिन नेट के अपर कट खेलना एक काबिले तारीफ शॉट था, लेकिन आमने सामने एक
अरे रे रे.
अरे वा वा वा, छान छान वाजवतोय रे. वाजव वाजव वाजव.
अगं मम्मी, तिथं समोर ना डायरेक्ट कॅमेरा नाही असा.
आ बघ बघ कसं आठवतं बघ बघ. ए अद्विक, अद्विक हाय बोल, हाय.
Hi friends, hi friends बोल, हाय फ्रेंड्स बोल.
टैक्सी के मीटर की तरह घूमना है स्कोर बोर्ड। हम मिलते हैं ब्रेक के बाद.
अजून आत्या बोल, आत्या. अजून आत्या बोल, आत्या.
लाजला का?
लाजला आमच्या आत्वी.
<laughs> तोंड बघ, तोंड. कशा? अरे वा वा.
बरं, मटण नाही का?
मटन असेल तरच ना.
मुंडीचा आहे ना मटन, मुंडीचा मटन. पाय दीदीला पाय नको, शिजले पण वाफ तर जाऊ दे कुकरची.
मामा मामा, मम्मी.
<laughs> अद्विक अद्विक अद्विक, तू जेवणार ना माझ्या बरोबर?
आत्या बोल, आत्या.
हा
मामा.
मामा.
मामा मामा, ओ मामा.
चावी चावी.
ए दीदी, नाक, हा तो नाक का?
आईस कुठे आहेत? आईस आईस
आईस.
What कुठे आहेत? What what
ओट ओट ओट.
आदवी कुठे? आदवी
पोट, तू त्याला त्याला असं वाटतं पोट पोट आहे, भरलंय ना पोट, पोट भरलंय ना. हम्म.
Lips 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 lips.
काय नाही. मुंडीचं मटण शिजण्यासाठी मी कुकरला सात शिट्ट्या दिल्या आणि खूप छान पद्धतीने इथे मटण देखील शिजलेलं आहे आणि मुंडीच्या मटणाला तुम्ही बघू शकता कलर देखील खूप छान आलेला आहे. तर तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये खूप आवाज येत असेल तर ओवी, चारवी आणि आद्विक तसेच इथे टी व्ही देखील लावली होती आणि टी व्हीवर लागली होती मुंबई इंडियन्सची मॅच. तर इथे आता आम्ही सर्व जेवायला बसलो आहोत एकत्रच आणि जेवण झाल्यानंतर मग मी इथे भांडी घासून घेत आहे. नुकतंच आमचं जेवण झालं, आता भांडी आहेत थोडीशी घासायला, तर ती घेते घासून. जेवण वगैरे झालं त्यानंतर मिस्टरांनी इथे मागवली होती आईस्क्रीम सर्वांसाठी, तर आईस्क्रीम खात होतो आणि टी व्ही देखील पाहत होतो. तर इथे मुंबई इंडियन्सची मॅच सुरू होती, परंतु त्या दिवशी मुंबई इंडियन्स मॅच हारलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला सांगायला विसरू नका. तसेच चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.